पावसाळ्यात तुम्हाला प्युअर निसर्गरम्य ठिकाणचा टूर करायचा आहे का? तर तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन सांगतो. आजच्या मान्सून स्टेप आउटच्या या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कुंडलिका व्हॅलीबद्दल. तुम्हाला ॲडव्हेंचरची आवड असेल तर तुमच्यासाठी ही जागा बेस्ट आहे, कारण इथे कुंडलिका नदीमध्ये रिव्हर राफ्टिंग करण्याची सोय आहे. सह्याद्रीच्या डोंगरातून वाहणाऱ्या नदीमधनं राफ्टिंग करणं भन्नाट एक्सपिरियन्स असतो. इथे हिरव्यागार टेकड्या, धबधबे आणि जंगलाचा सीन पाहणं एक बेस्ट एक्सपिरियन्स आहे. इथली स्वच्छ हवा, शांत वातावरण आणि निसर्गरम्य सीन्स मनाला नक्की शांती देतात. इथे ढग आणि धुकं यांचा दिवसभर खेळ सुरू असतो. इथल्या पाण्याचे झरे, पक्ष्यांचा किलबिलाट आणि धबधब्यांचा आवाज तुमचं मन मोहून टाकतो. कुंडलिका व्हॅली हे ठिकाण रायगड जिल्ह्यातलं एक निसर्गरम्य ठिकाण आहे, जे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये बसलंय. ही व्हॅली कुंडलिका नदीच्या काठावर आणि ताम्हिणी घाटापासून जवळ आहे आणि आसपास पसरली आहे. पुणे आणि मुंबईपासून या व्हॅलीचं अंतर फारसं दूर नाही आहे. पुण्यापासून 70 किलोमीटर तर मुंबईपासून 120 किलोमीटर अंतरावर ही व्हॅली आहे. आता या ठिकाणी पोचायचं कसं? मुंबईवरनं पनवेल खोपोली ताम्हिणी घाट मार्गे कोलाडपर्यंत जा आणि तिथून या ठिकाणावर जा. मुंबईवरनं या ठिकाणाला 3 ते 4 तास लागू शकतात. तर पुण्याहून पुणे मुळशी ताम्हिणी घाट मार्गे कुंडलिका व्हॅलीला जाता येतं. पुणे मुळशी रस्ता घेऊन जर ताम्हिणी घाटाकडून तुम्ही कोलाडकडे वळालात तर कुंडलिका व्हॅली लागते. हा रस्ता साधारणतः 2 ते 2.5 तासांचा आहे. ही व्हॅली विकेंड गेटवे म्हणून खूप फेमस आहे. तुम्ही कुंडलिका व्हॅलीला गेला असाल तर हा स्पॉट तुम्हाला कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा.